चर्चित जुनुना प्रकरणात अनुसूचित जाती आयोग ॲक्शन मोडवर. आदिवासी पारधी समाजाच्या महिलेने केली सुरक्षेची मागणी. वसमत तालुक्यातील जुनुना येथे शेतजमिनीवरून आदिवासी पारधी समाज व गावकऱ्यामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून वाद चालू आहे. सदर प्रकरणी दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष धर्मानंद मेश्राम यांनी जुनुना गावाला भेट दिली. या दरम्यान त्या गावातील आदिवासी पारधी समाजातील महिला यांनी धक्कादायक माहिती समोर उघड केली आहे. यामध्ये थेट पारधी समाजाच्या महिलांनी तिच्या पतीवर थेट आरोप केले आहेत. माझ्या पतीनेच मला किडनॅप करून गावकऱ्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दे, अन्यथा तुला जीवे मारतो अशी धमकी देत असल्याची कबुली थेट अनुसूचित जाती जमाती आयोगासमोर दिली आहे.
गावाल्याबद्दल केस का कर की किडनॅप केलं म्हणून सही सरपंच सुधीर, प्रल्हाद सुधीर, हे गावातले जे पोलीस पाटील त्याच्यावर कारवाई कर म्हणून लागली, तर मी केली नाही सर. का केली नाही म्हणून त्यांनी मला धमकी द्यायला, धमकी देऊन सही मला मारहाणची धमकी द्यायला का तुला कुठेही धरतून तुला मारतो सर. स्वतःचा नवरा पण सर मला किडनॅप करायला तयार होता, सासरा, नवरा आणि हे माणसं आमची.
ठीक आहे.
माझ्या तीन लेकराला आणि मला जीवाला धोका आहे सर.
सदर महिलेचे आरोप हे तिच्या पतीने जागेवरच फेटाळले आहेत. त्यामुळे आयोगाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून सदर महिलेला तात्काळ सुरक्षा देण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक हिंगोली यांना दिले आहेत. या प्रकरणामध्ये तात्काळ जिल्हाधिकारी यांनी समिती गठीत करून प्रकरणाचा अहवाल अनुसूचित जाती आयोगाला सादर करण्यात यावा असे आयोगाचे उपाध्यक्ष मेश्राम यांनी जिल्हाधिकारी यांना दिले आहेत.
तत्कालीन वेळेची आत्ता त्या जागेवरती स्वतः जिल्हा परिषदेची शाळा, ग्रामपंचायतीची स्वतःची इमारत आणि गाव जसे वसतात तशा पद्धतीने लोक वसलेले आहेत. या सगळ्या प्रकरणाचा तपास जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः एक सदस्य समितीचं मी निर्माण केलेलं आहे. त्यांनी ते एक जवळपास आता आचारसंहिता, निवडणुका अशा सगळ्या पद्धतीच्या कालावधी पाहू जाता जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः याच्यात तपास करावा या जमिनीचा आणि तशा पद्धतीचा संपूर्ण त्यांच्या अभिप्रायासह, निष्कर्षासह तसा अहवाल 2 महिन्यामध्ये आयोगाला सादर करावा अशा पद्धतीचे मी निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आणि जोपर्यंत या जमिनीच्या संपूर्ण निवाडा लागणार नाही तोपर्यंत आम्ही निष्कर्ष कोणत्याही पद्धतीचा आयोग देणार नाही. त्याच पद्धतीनं माननीय SP महोदयांनी खुनाच्या घडलेल्या गुन्ह्यानंतर ज्या ज्या पद्धतीचे गुन्हे झालेले आहेत, मग ते पैसे हिसकावण्याचा प्रकार असो किंवा साक्षीदाराला धमकी देण्याचा प्रकरण असो किंवा मग ते आता त्यांच्या तक्रारीवर झालेलं ॲट्रॉसिटीचं प्रकरण असो, या सगळ्या प्रकरणाची ॲडिशनल SP जे आहेत ते IPS दर्जाचे अधिकारी आहेत. त्यांनी मला विनंती केली, त्यांच्या विनंतीला मान देत मी ॲडिशनल SPच्या अध्यक्षतेखाली या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रकरणाचा सखोल तपास करावा आणि तशा पद्धतीचा अहवाल 2 महिन्यामध्ये आयोगाला सादर करावा, अशाही पद्धतीचे निर्देश मी दिलेले आहेत. या ठिकाणी शांतता नांदली पाहिजे यासाठी मी जिल्हाधिकारी आणि SP महोदयांना विनंती करतो की त्यांनी सर्व समाजाचा एक एक प्रतिनिधी घेत या ठिकाणी सामाजिक शांतता, एक शांतता समितीचे देखील निर्माण गठन करावं.
त्या अगोदर याच गावामध्ये बौद्ध समाजाचा इसम राहुल गवळी यांची याच कारणामुळे आदिवासी पारधी समाजातील काही आरोपींनी निर्घृणपणे हत्या केली होती. सदर प्रकरणातील काही आरोपी हे जामिनावर सुटले असून त्या आरोपींना प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत गावबंदी करण्यात यावी अशी मागणी राहुल गवळी यांच्या नातेवाईकांनी केली आहे. सदर प्रकरणामध्ये आदिवासी पारधी समाजावर ग्रामस्थाकडून बहिष्कार व अत्याचार झाल्याची तक्रार आदिवासी पारधी समाजाचे अनुसूचित जाती आयोगाकडे केली होती. त्यानंतर गावकऱ्यांनी सुद्धा आयोगाकडे तशा प्रकारची तक्रार केली होती. त्यावरून आयोगाने गंभीर दखल घेत गावामध्ये येऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता आदिवासी पारधी समाजातीलच महिलेच्या वक्तव्यावरून धक्कादायक वास्तव समोर आले आहे. त्यामुळे आता नेमकं या प्रकरणाला वेगळं वळण लागलं असून नेमकं आयोग या प्रकरणामध्ये काय भूमिका घेते याकडे सर्व जिल्ह्यांचं लक्ष लागलं आहे.